2024च्या lok sabha निवडणुकीसाठी शेवटच्या टप्प्यासाठी आज मतदान पूर्ण झालं. गेल्या 43 दिवसांपासून सुरू असलेली निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाली आणि त्यानंतर सर्वत्र प्रतीक्षा सुरू झाली एक्झिट पोलच्या आकड्यांची. या आकड्यांनुसार महाराष्ट्रात कोण बाजी मारणार याबद्दलचे अंदाज पुढे आले आहेत. राज्यात महायुती आणि महाविकास आघाडी असा थेट सामना होता. दरम्यान महाराष्ट्रानं कुणाला कौल दिला याचा अंदाज या आकडेवारीतून वर्तवण्यात आला. त्यामुळे आज आपण महाराष्ट्रात कुणाचा विजय होणार, कुणाला किती जागांवर विजय मिळेल या संदर्भात बांधलेले अंदाज आणि त्यातील तथ्य आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख साळके. एग्झिट पोल ही मतदारांची केलेली कलचाचणी आहे. या कलचाचणीनं विश्लेषण करून देशात कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार याचा अंदाज तयार केला जातो. महाराष्ट्रात दिनांक 19 एप्रिल, 26 एप्रिल, 7 मे, 13 मे आणि 20 मे अशा 5 टप्प्यात मतदान झालं. 2024च्या lok sabha निवडणुकीत महायुतीमध्ये भाजपनं 28, शिवसेना शिंदे गटानं 15 आणि राष्ट्रवादी अजित पवार गटानं 4+1 आणि महाविकास आघाडीमध्ये ठाकरे गटाने 21, शरद पवार गटानं 10 आणि काँग्रेसने 17 जागा लढवल्या होत्या. 2019च्या lok sabha निवडणुकीत शिवसेना भाजप युतीला राज्यात 41 जागांवर विजय मिळाला होता. राष्ट्रवादी काँग्रेसने 4, congress 1, MIM 1 आणि नवनीत राणा अपक्ष निवडून आल्या होत्या. 1 जून रोजी जाहीर झालेल्या एक्झिट पोलनुसार बहुतांश सर्वेक्षकांनी महायुतीला अधिक जागा मिळण्याचा अंदाज वर्तवला आहे. त्यामुळे आधी एबीपी सी वोटरने दिलेल्या एक्झिट पोलचा आढावा घेऊ. या एक्झिट पोलमध्ये महाराष्ट्रात महायुतीला 22 ते 26 आणि महाविकास आघाडीला 23 ते 25 जागा मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. त्यात महायुतीतील शिवसेना शिंदे गटाला 6 जागा, भाजपला 17 जागा, अजित पवार गटाला 1 जागा मिळतील असा अंदाज आहे. तर महाविकास आघाडीतील ठाकरे गटाला 9, शरद पवार गटाला 6 आणि काँग्रेसला 8 जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तर TV9 पोलस्ट्रेटनुसार महायुतीला 22 जागा आणि महाविकास आघाडीला 25 जागा, इतरांना 1 जागा मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. ज्यात महायुतीतील भाजपला 18 जागा, शिवसेना शिंदे गटाला 4 जागा आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाला मात्र एकही जागा मिळणार नसल्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तर महाविकास आघाडीतील काँग्रेसला 5 जागा, ठाकरे गटाला 14 जागा, शरद पवार गटाला 6 जागा मिळण्याचा अंदाज आहे. एबीपी सी वोटर आणि TV9 पोलस्ट्रेटच्या या दोन्ही पोलमध्ये एक गोष्ट सारखी आहे, ती म्हणजे महाविकास आघाडीतील शरद पवार गटाला 6 जागा मिळणार असा अंदाज या दोन्हीही पोलमध्ये वर्तवण्यात आला आहे. त्यानंतर न्यूज 18च्या एक्झिट पोलनुसार महायुतीला महाराष्ट्रात 32 ते 35 जागा, महाविकास आघाडीला 15 ते 18 जागा मिळण्याच्या शक्यता आहेत. त्यामुळे न्यूज 18ने राज्यात भाजपला सर्वाधिक जागा मिळण्याचा अंदाज व्यक्त केला आहे.
त्याच पोलनुसार भाजपला 20 ते 23 तर congress ला 6 ते 9 जागा मिळतील. तसंच चाणक्य एक्झिट पोलनुसार महायुतीला 28 ते 38 जागा आणि महाविकास आघाडीला 10 ते 20 जागा मिळण्याच्या शक्यता आहेत. रिपब्लिक भारत मेट्रिकच्या एक्झिट पोलनुसार महायुतीला 30 ते 36 जागा आणि महाविकास आघाडीला 13 ते 19 जागा मिळण्याची शक्यता आहे. इंडिया टीव्ही CNXच्या एक्झिट पोलनुसार महाराष्ट्रात महायुतीला 24 ते 31 जागा मिळण्याच्या शक्यता आहेत, ज्यात भाजपला 18 ते 22 जागा, अजित पवार गटाला 1 ते 3 जागा, शिवसेना शिंदे गटाला 5 ते 7 जागा मिळतील, तर महाविकास आघाडीला 17 ते 22 जागा मिळण्याच्या शक्यता आहेत, ज्यात शरद पवार गटाला 5 जागा, congress ला 4 ते 6 जागा आणि लहान पक्षांना 2 ते 4 जागा मिळण्याच्या शक्यता आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातील मतदारांनी संमिश्र कौल दिला आहे. राज्यात भाजपला सर्वाधिक जागा मिळण्याच्या शक्यता असून विविध पोलनुसार महायुती आघाडीवर असल्याचं चित्र आहे. तर देशाचा विचार केला तर 8 एक्झिट पोलनुसार NDAला 350हून अधिक आणि इंडिया आघाडीला 125 ते 161 जागा मिळतील असा अंदाज आहे. 2019 मधील lok sabha निवडणुकीत बहुतांश एक्झिट पोलचा अंदाज खरा ठरला होता. 2019 मधील एक्झिट पोलमध्ये भाजपच्या नेतृत्वाखालील NDA आघाडीच्या विजयाची भविष्यवाणी करण्यात आली होती, जी यावेळीही करण्यात आली आहे. त्यानंतर मतमोजणीनंतर ही भविष्यवाणी मागच्या वेळी खरी ठरली होती. 2019 मध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली NDAने 543 पैकी 353 जागेंवर विजय मिळवत सलग दुसऱ्यांदा सत्ता मिळवली होती. भाजपला 303 जागा मिळाल्या होत्या. 2014 मध्ये भाजपला 282 जागा मिळाल्या होत्या. 2019 मध्ये congress च्या नेतृत्वाखाली UPA आघाडीला 91 जागा मिळाल्या होत्या. त्याच पद्धतीनं यावेळी ही इंडिया आघाडी मतदारांच्या कलचाचणीत मागे दिसत आहे. तर या एक्झिट पोलमुळे निकालाचं चित्र स्पष्ट झालं आहे. पण दिनांक 4 जूनला प्रत्यक्ष निकालानंतर मतदार कोणासोबत आहेत हे कळेलच. तरी तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी MahaMTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.